आपल्या देशातली लोकशाही ही भविष्यकाळामध्ये आणि भूतकाळामध्ये सुद्धा बुलेटमधून क्रांती न घडवता बॅलेटमधून क्रांती घडवणारा हा देश आहे <coughs> देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोनदा पंतप्रधान पद भूषवलं आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान पद भूषवण्याकरता हा लोकशाहीचा महामहोत्सव आज संपूर्ण देशामध्ये दे बऱ्याच दिवसांपासून सुरू झालेला आहे चार तारखेला त्याचा अंतिम निर्णय होणार आहे आणि म्हणून महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांना मतदान करून आम्ही आमचं कर्तव्य बजावलेलं आहे लोकशाही आपल्या देशाची आणि आपल्या देशाचं देशा सामर्थ्य जगामध्ये सर्वांना भयभीत करण्यासाठी नाही तर आधारभूत ठरण्याकरता भारतातली जनता जागृत राहिली पाहिजे त्यांनी योग्य विचाराच्या बरोबर गेलं पाहिजे आणि जात आहेत या गोष्टीचा निश्चितपणे आनंद आहे एक मतदार म्हणून काय अपेक्षा का। प्रश्न असे की पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात देशामध्ये विद्यार्थ्यांकरता कामगारांकरता देशाच्या सैनिकांकरता शेतकऱ्यांकरता निश्चितपणे धोरणं आखली गेली तर परंतु एखादं धोरण सुरू झाल्यानंतर त्याचा रिझल्ट येण्याकरता निश्चितपणे कालावधी लागतो काहीचा रिझल्ट पाच वर्षांनी काहीचा दहा वर्षांनी काही पंधरा वर्षांनी आता आज भारताचा एक दरारा जगामध्ये दे निर्माण झालेला आहे एखाद्या देशाची दहशत असते आणि एखाद्या देशाचा दरारा असतो सुदैवानं आपण वादाला निश्चितपणे सन्मानित करत असल्याकारणानं आपल्या देशाचा दरारा नेतृत्वाचं जगामध्ये सुरू झालेलं आहे आणि जग भारताकडे अपेक्षा न पाहते जे दुबले परंतु व्हिक्टीम असलेले देश आहे त्याला भारताकडून फार मोठ्या अपेक्षा आणि मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कोविड कालखंडामध्ये सिद्ध केलेलं आहे की आपल्या देशातील जनतेला कोविडची लस देता देता जगामध्ये जे देश असे आहेत की ज्या देशाच्या तंत्रज्ञानात शास्त्रज्ञांना ती लस निर्माण करता आली नाही त्या लोकांना ती लस निर्माण करण्याऐवजी आपल्याकडून त्यांना ती लस आपण पाठवली त्यातूनच आपण जग हे आमचं कुटुंब आहे अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी प्रतिपादन केली आणि ती सिद्ध केली आणि भविष्यकाळामध्ये जगाचं नेतृत्व करण्याकरता वैचारिक एखाद्या तुकड्यावर गावाच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या राज्याच्या देशाच्या खंडाच्या असं प्राबल्य निर्माण करणं शस्त्रांनी त्याच्यापेक्षा प्रेमानं प्राबल्य निर्माण करण्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनतेचा रोख आहे ओढा आहे आणि भारतीय जनतेच्या असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेलं सरकार कार्यरत राहील असा विश्वास व्यक्त केला सर ठाणे जिल्ह्याची बाब अशी आहे लोकशाहीमध्ये एकावन्न टक्के आणि एकोणपन्नास टक्के एकावन्न टक्के आलं की सर त्याची संपूर्ण शक्ती त्यांच्याकडे दोन टक्क्याचा फरक असतो परंतु विरोधकांकडे शून्य राहतो लोकशाहीमध्ये एकमताने जर विजय झाला तरी विजयच असतो एक मताने जरी पराभव तो पराभव असतो आम्ही या ठिकाणी श्री नरेशजी म्हस्के यांच्या विजयाकरता सगळेजण प्रयत्नशील आहोत आणि तो विजय होईल असा आमचा विश्वास